नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे 600 क्विंटल, किमान दर 5535 रुपये, कमाल दर 5625 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आली आहे 2 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 5211 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा, आवक आली आहे 122 क्विंटल, किमान दर 4875 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5230 रुपये जात आहे चाफा हरभरा.